Vasant Vihar येथील तुळशीधाम भागात बुधवारी पहाटे 27 मजली इमारतीतील सदनिकेत अचानक आग लागली. या आगीतून कुटुंबियांना वाचवताना अरुण केडिया यांचा मृत्यू झाला. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे. अरुण यांच्या मृत्यूनं हळहळ व्यक्त केली जात आहे. तुळशीधाम येथे निळकंठ पाम्स ही 27 मजली इमारत आहे. या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर अरुण केडिया हे त्यांचे वडील नाथमल, पत्नी अनिशा, मुलगी अनन्या आणि मुलगा अविनाश यांच्यासोबत वास्तव्यास होते. बुधवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या सदनिकेत अचानक आग लागली. या आगीनंतर अरुण यांनी त्यांच्या कुटुंबियांना सदनिकेतून बाहेर काढलं, परंतु ते बाहेर पडू शकले नाहीत. घटनेची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन, अग्निशमन दल आणि पोलिसांना मिळाल्यानंतर पथकं घटनास्थळी दाखल झाली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इतर रहिवासी देखील इमारतीखाली आले होते. पथक सदनिकेत गेले असता अरुण हे बेशुद्धावस्थेत आढळून आले. त्यांना परिसरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पथकाने सदनिकेला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवलं.